सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 808. एक रे जना तुझ्या स्वहिताच्या खुणा, एक रे जना तुझ्या स्वहिताच्या खुणा, पंढरीचा राणा मना माझी स्मरावा, पंढरीचा राणा मना माझी स्मरावा. मग कैसे रे बंधन वाचे गाता नारायण, मग कैसे रे बंधन वाचे गाता नारायण. भवसिंधू तो जाण हेची तिरी सरेल, भवसिंधू तो जाण हेची तिरी सरेल. दास्य करील कळी काळ बंध तुटेल माया जाळ, दास्य करील कळी काळ बंध तुटेल माया जाळ. होतील सकळ रिद्धी सिद्धी मनियाऱ्या, होतील सकळ रिद्धी सिद्धी मनिया. सकळ शास्त्राचे सार हे वेदाचे गहर, सकळ शास्त्राचे सार हे वेदाचे गहर. पाहता विचार हाची करिता पुराणे, पाहता विचार हाची करिता पुराणे. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळी अधिकार, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळाही अधिकार. बाळे नारी नर आदी करुणी वेश्याही, बाळे नारी नर आदी करुणा वेश्याही. तुका म्हणे अनुभवे आम्ही पाळियले ठावे, तुका म्हणे अनुभवे आम्ही पाळियले ठावे. आणि काही देवे सुखे घेती भाविके, आणि काही देवे सुखे घेती भाविके. एक रे जना तुझ्या स्वहिताच्या खुणा, पंढरीचा राणा मना माझी स्मरावा. अर्थ तुकाराम महाराज सामान्य जनांना उपदेश करीत आहेत. जनहो, तुम्ही स्वहित करण्याच्या खुणा ऐका. पंढरीचा राणा जो पांडुरंग त्याचे सर्वांनी मनामध्ये स्मरण करत राहावे. नारायणाचे नाम गायले असता संसार बंधन कशाचे, संसार समुद्र येईल तीराला नाहीसा होईल. काळ हा तुमचा दास करेल. तुमच्या मागे मायाचे बंधन तुटून जातील आणि रिद्धी सिद्धी तुमचा चाकर होतील. हे सर्व शास्त्राचे सार आहे. वेदाचेही मुख्य अर्थ हाच आहे. पुराणे सुद्धा याचीच प्रतिपादन करतात. हे सांगितलेले साधन करण्याविषयी सर्वांनाच अधिकार आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, चांडाळ बालके, स्त्रिया, पुरुष आणि वेश्यांना सुद्धा नामस्मरणाचा अधिकार आहे. आमच्या स्वतःच्या अनुभवाच्या आधारावर आम्ही हे सर्वांना सांगत आहेत. या नामाचे सुख जे कोणी देववान भाविक आहेत ते घेतील. गोपाल कृष्ण भगवान की जय. पंढरीनाथ महाराज की, तुकाराम महाराज की जय. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 809. न करी तळमळ राहे रे निश्चळ, आहे हा कृपाळ स्वामी माझा. न करी तळमळ राहे रे निश्चळ, आहे हा कृपाळ स्वामी माझा. अविनाश सुख देईल निर्वाणी, चुकतील खाणी 84च्या. अविनाश सुख देईल निर्वाणी, चुकतील खाणी 84च्या. आणिक या जीवा होईल उद्धार, तेही उपकार घडती कोटी. आणिक या जीवा होईल उद्धार, तेही उपकार घडती कोटी. अहिंसा परित्री होशील सरता, वाचे उच्चारिता राम राम. अहित्य परत्री होशील सरता, वाचे उच्चारता राम राम. तुका म्हणे सांडे संसाराचा छंद, मग परमानंद पावशील. मग परमानंद पावशील. आर्त भक्ताला उपदेशून महाराज आश्वासन देतात की तू तळमळ करू नको, आपले मन स्थिर ठेव, शांत राहा. माझा स्वामी कृपाळू आहे, त्याचे जर चिंतन करशील आणि मग निश्चय ठेवशील तर तुला तो अविनाशी सुख देईल आणि तो तुला 84 खाणीतून फिरवण्यापासून वाचवील. याशिवाय तुमच्यामुळे इतर जीवाचा उद्धार होईल आणि त्याद्वारे कोट्यावधी उपकार होतील. तुझे ऐहिक आणि परलौकिक कल्याण होईल. याकरता वाचेने तू राम राम म्हण. या संसाराचा छंदच टाक, म्हणजे तुला परम आनंद मिळेल. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.